नमस्कार. दिनांक सात जानेवारी. कथेचं नाव आहे का हो पंडित अंधारात का बसलात? हिमालयात चिनी दाम्पत्य, चार पारधी आणि हरिणांचा झालेला उद्धार काही तपस्व्यांनी पाहिला होता. त्यांनी आदरपूर्वक महाराजांना आपल्या गुहेत नेऊन त्यांची स्नानपानादी सेवा केली. काही आध्यात्मिक शंका विचारल्या. महाराजांनी त्यांच्या शंकांचे यथायोग्य निराकरण करून त्यांना सद्बोध केला. त्या गुहेबाहेर दोन वाघ होते. ते सद्बोध ऐकून ते आत येऊन बसले. महाराजांनी त्या दोघांना सांग म्हणाले, का हो पंडित अंधारात का बसलात? हत्तीवर ग्रंथ लादून वादविवाद करीत विजयपत्रे घेत फिरत होतात ना? असे म्हणून कृपादृष्टीने त्यांच्याकडे पाहताच त्या वाघांना वाचा फुटून ते पश्चाताप व्यक्त करू लागले. महाराजांना त्यांची दया आली. ते म्हणाले, पशु योनीत मुक्ती नाही. तुम्ही पुढील जन्मी काशी क्षेत्रात ब्राह्मणी कुळात याल व आमची सेवा कराल तेव्हा मोक्षमुक्ती पावाल. जीव अहंकार रूपाने व्यक्त होतो तेव्हा मीपणा त्याच्या शब्दाशब्दातून व्यक्त होत असतो. त्यातही जर थोडी विद्या प्राप्त झालेली असली तर अहंकार आणखीनच फुगतो. हिमालयातील ते वाघ पूर्वजन्मातील विद्वान ब्राह्मण होते हे खरे, पण विद्वत्तेचा गर्व डोक्यात शिरून दुराभिमानाने गावोगावच्या शास्त्री, पंडित, तत्ववेत्ते, विद्वान यांना वादविवादाचे आव्हान देत त्यांना हरवून विजयपत्रे घेत फिरत होते. सर्वांना अपमानित करण्यात त्यांना धन्यता वाटत होती. हा विद्वत्तेचा आणि विद्येचा घोर अपमान होता. विद्या विनयेन शोभते याचा त्यांना विसर पडला होता. अध्ययन अध्यापन करून समाजाची सेवा करण्याऐवजी वादविवादात दुसऱ्यांना नामोहरम करणे हा बुद्धीचा आणि वाणीचा अपव्यय होता. ही एक प्रकारची हिंसाच होती. त्यामुळे ते ब्राह्मण नरशार्दूल होण्याऐवजी खरोखरीचे वाघ झाले. पशुयोनीत जन्मास आले. तपस्व्यांच्या संगतीने आणि निमित्ताने महाराजांसारख्या जगद्गुरूची भेट झाली. त्यांना उपरती झाली. उपरती होणे हा मोक्षमार्गावरील महत्त्वाचा टप्पा आहे. त्या टप्प्यावर पोहोचताच महाराजांची भेट, त्यांच्या मुखातून सद्बोध ऐकण्याची व पश्चाताप व्यक्त करण्याची संधी असा त्रिविध लाभ त्यांना झाला. या पशुयोनीतून सोडवा अशी विनवणी त्यांनी केली, पण पशुयोनी ही भोगयोनी असल्यामुळे त्यात मोक्षमुक्ती नसते. त्यासाठी नरजन्म घ्यावा लागतो. सर्व जीवकोटीतील ही सर्वोच्च अवस्था आहे आणि मोक्षमुक्तीचे महाद्वारही आहे. विद्वत्तेच्या उन्मादात ते पंडित हे विसरले होते. एक वेळ हाती आलेली संधी त्यांनी गमावली होती. या सर्वोच्च स्थितीत सापशिडीच्या खेळाप्रमाणे वर जाण्याची किंवा खाली घसरण्याची संधी समसमान असते याचाही त्यांना अनुभव आला होताच.
देही झाल्यामुळे मायामोहाचा जबरदस्त प्रभाव असतो. स्वस्वरूपाचे विस्मरण झालेले असते. ते अज्ञान दूर करण्यासाठी नरजन्मात विशेष बुद्धी मिळते. तिचा उपयोग करून मोक्षमुक्ती मिळवायची की भोगवादाचा आश्रय करून पशुतुल्य वागणुकीने परत जन्ममरणाच्या चक्रात अडकायचे याचा निर्णय आपला आपण करावयाचा असतो. वाघांचे घृणास्पद जीवन उदाहरणादाखल आपल्या पुढे आले आहे हे याचसाठी. धन्यवाद.